आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब धुळे या ठिकाणी माजी मंत्री राजेश साहेब रोजास पाटील यांच्या पुण्यतिथी निमित्ताने उपस्थित होते मला गोपनीय माहिती मिळाली की अभिलाल देवरे सोळा दिवस अन्नत्याग कुपोषण करत आहेत तसेच तीन दिवसापासून धरणे आंदोलन आनंद खेळा या ठिकाणी करत आहे सुट्रेपाळा आणि आनंद खेडा दोघ उपोषण आंदोलन करून एकोणीस दिवस झाले मला आणि राज्याच्या मुख्यमंत्री महोदय माझं आंदोलन थांबवण्यासाठी येणार होते परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर त्यांना देता येणार नाही त्या भीतीमुळे राज्याच्या मुख्यमंत्री महोदय दे। देवेंद्र फडणवीस साहेब आमलाल देवरेला भेटण्यासाठी येऊ शकेल कारण मी सर्व धर्म समभाव तरुणांच्या भविष्यासाठी स्वतः प्रशिक्षणार्थी म्हणून जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्ग शिक्षक म्हणून काम केलेलं आहे आणि सर्व जाती धर्माच्या तरुणांना रोजगार मिळावा तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करावा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान वाचावं याच्यासाठी मी सोडा येऊन अन्नत्याग केला आणि तीन दिवसापासून धरणे आंदोलन करत आहे संविधानाच्या कलम लावून विश, कलम क्रमांका चौदा सोळा एकोणावीस एकवीस एकवीसशे तेवीस एकोणचाळीस एक्केचाळीस त्रेचाळीस अडतीस एवढंच काय आंतरराष्ट्रीय युड एकोणीशे अठ्ठेचाळीस कलम तेवीस या कलमांच्या आधारावर या राज्याच्या तरुणांना रोजगार मिळू शकतो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब मंगल प्रभात लढा यांनी प्रमाणे नोकरीचा शब्द दिला होता त्यांच्या शब्दाच्या आधारावर एवढंच रोजगार मिळू शकतो तशाच पद्धतीने दिले ज्या प्रकारे या राज्याच्या तरुणांना यांनी फसवलं त्या प्रकारच्या राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच एकनाथ शिंदे साहेब आणि नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा दोन हजार चौदा पासून माझ्या धनगर समाजाला फसवलं एस सी एस टी ओबीसी धनगर मराठा सगळ्या समाजांना यांनी फसवलं धनगरांना शब्द दिला की आम्ही तुम्हाला पहिल्याच कॅबिनेट मध्ये धनगरांचे प्रमाणपत्र देऊ परंतु चिंता खची गोष्ट अग्न देवरेच्या प्रश्नाचे उत्तर या देवेंद्र फडणवीसांना देता आहेत माझं निवेदन घेण्यासाठी या ठिकाणी अधिकारी आले महसूलचे अधिकारी आले सरकार आले आणि त्यांना मी जाहीर केलं जर मुख्यमंत्री महोदयांनी जर आपल्या प्रश्नाचे उत्तर नाही तर आनंद तो संपूर्ण राज्यामध्ये आणि लढा हा जर मला साथ देत नसतील तर माझ्या धनगर बांधवाची साथ घेऊन राज्यामध्ये दोन कोटी धनगर आहेत धनगरांच्या आंदोलनासाठी आणि धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अभिलाल देवरे अन्न त्या कुपोषण करेल रस्ता रोग आंदोलन करेल आणि त्याच्या सोबत युवा राहणार कारण माझ्यासोबत आदिवासी बांधव आहेत माझ्यासोबत एस सी एस टी ओबीसी सर्व बांधव आहेत आणि याच्या तरुणांचा रोजगार मिळणं हाय आणि रोजगार देणं या शासनाची जबाबदारी आहे स्वकर एकच एकाच गोष्टीची आहे ताजी साहेबांचा ताजी साहेब आमच्यासाठी आदर्श होते

भाग्यश्री आणि धर्मपत्नी कविताईला सोबत घेऊन गरिबांच्या मुलांना घेऊन जर करत असेल आणि मी जर तर माझ्या या दिवशी या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नरेंद्र मोदी का प्रकारे तुम्ही दाजी साहेबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी येतात म्हणजे जिवंत माणसाची तुम्हाला किंमत नाही तर तुम्ही मी मेल्यानंतर तुम्ही येणार का दाजी साहेब आमचे आदर्श होते त्यांच्या पुण्यतिथीसाठी आले मी तुमचं स्वागत करतो परंतु शुक्रपाडा आणि आनंदखेडा या गावामध्ये तुम्ही आंदोलनच्या ठिकाणी तुमच्या लिस्ट मध्ये अभिलाल देवरेचं नाव असून मला गोपनीय माहिती मिळाली असून तुम्ही येऊ शकला नाही म्हणून तुमचा निषेध करतो आणि आता याचा पुढचा लढा अभिलाल देवरे प्रशिक्षणार्थ्यांना रोजगार आणि धनगर समाजाला एस टी प्रमाणपत्र मिळण्यासाठी स्वतः रस्त्यावरती उतरेल आणि एवढंच काय रस्त्यावरती उतरल्यानंतर माझ्या धनगर बांधवांना सुद्धा कलम चौदा पंधरा सोळा एकोणावीस तेवीस एवढाच काय एवढा एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलम तेवीस सव्वीस या कलमाच्या आधारावर माझ्या धनगर बांधवांना सुद्धा यश प्रमाणपत्र मिळेल मी कायद्याची लढाई लढू आणि युवा प्रशिक्षण औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करेल आणि जनतेमध्ये लढाई देईल जोपर्यंत मला रोजगार मिळत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही जोपर्यंत एस टी प्रमाणपत्र मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही त्याच्यामुळे मी पोलीस मा बांधवांचा मान राखून त्यांनी मला सहकार्य केलं माझ्या उपोषणाच्या ठिकाणी शांततासाठी त्या थांबले त्याचं मी स्वागत करतो आणि त्यांच्या विनंती खात्यात मी या दोन फटीत करतो एवढं जाहीर करतो दोन शब्द ते सहतील आणि मी माझं उपोषण थांबेल आज ठिकाणी आनंदगडीला देवरे राणा सुत्रेवाळा यांनी त्यांच्या मागणींसाठी धरणे आंदोलनाला पंचवीसारखे बघून सुरुवात केलेली होती तरी सदर आंदोलनाच्या बाबतीत त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या मागणींसाठी त्यांनी संबंधित विभागाचे पत्रव्यवहार करून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडनं त्यांना अपेक्षित मागण्यांप्रमाणे उचित पत्रव्यवहार केल्यानंतर जे काही उत्तर येणार आहे त्या पद्धतीने त्यांनी पुढील जणांचा चालू द्यावा अशी त्यांना विनंती केली आणि सुरू असलेलं जे धरणे आंदोलन होतं ते त्यांनी या ठिकाणी पूर्ण स्थगित करावं अशी आम्ही त्यांना विनंती केली असता त्यांनी त्या विनंतीला मान देऊन हे सुरू असलेलं धरणे आंदोलन त्यांनी आज रोजी पोलिसांना यांच्या विनंतीला मान दिल्यानंतर स्थगित केलेलं आहे म्हणून आणि पुढील त्यांच्या ज्या काही मागण्या असतील सर सदस्य कायदेशीर मार्गाने संबंधित युवाखाडं पूर्ण करून घ्यावा याच गोष्टी बाबतीत आम्ही त्यांना समज दिले असता त्यांनी त्यासाठी दुजोरा दिलेला आहे म्हणून आज रोजी त्यांनी शिवसेने उपचार स्थगित केलं आहे लोकांना बोलत असताना मला थोडासा संप का म्हणून माझ्या थोडंसं प्रॉब्लेम येतो पण जर माझ्या काही जीवाला बोरावाई झालं म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे देशाच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब जमवता राहतील राजकीय नेत्यांपासून मला धोका आहे एवढंच का राज्याचे मुख्यमंत्री देशाच्या प्रधानमंत्रीपासून माझ्या जीवाला धोका आहे कारण मी धनगर बाधवांच्या आरक्षणासाठी आणि माझ्या गोरगरीब गरीब सर्व धर्म समभाव तरुणांच्या रोजगारासाठी लढत आहे म्हणून या लोक मला राजकीय खेळी करून मला कुठेतरी आठवण्याचा प्रयत्न करतील किंवा मारण्याचा प्रयत्न करतील माझ्या जीवनात जर काही झालं तर याला जबाबदार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आजितरा पवार मंगल प्रभात आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब लातील मी पोलीस प्रशासनाचं स्वागत करतो त्यांनी वेळोवेळी माझ्या आंदोलन शांततामय चालावा मी सलदानच्या माध्यमातून लढत होतो कलम एकोणावीस जी कर्मच्या आजारावर लढत होतं माझा विश्वास राज्य घटनेवर आहे संविधानावर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर माझा विश्वास आहे मी शेतकरी पुत्र आहे सर्व महापुरुषांचा माझा विश्वास आहे म्हणून मी त्यांच्या प्रत्येक गोष्टीच त्यांना कोणत्याही प्रकारे मी त्रास दिलेला नाही त्यांनी सुद्धा मला त्रास दिलेला नाही त्यांनी मला सहकार्य केलं आणि मान्य नरे नरेंद्र भाऊ मोरे वक्ती शाखाचे अधिकारी आणि सर्व पोलीस अधिकारी कोळी साहेब आणि त्यांचे सर्व यांच्या सर्वांच्या मान राखून मी उपोषण करत आहे आणि पुढचा लढा आणि जनतेर आरक्षणासाठी राहीन जे लोक मला साथ देतील त्यांना सोबत घेऊ आणि माझा लढा अखंड ठेवू परंतु नोकरी बेडल्याशिवाय मी सर्व धर्म समभाव गरीब तरुणांना नोकरी बेडल्याशिवाय मी माघार हटणार नाही मी नेल ने तरी चालेल मी नेलं तर जमलो तर शासन राहील प्रशासन नाही नेलं तरी चालेल पण आम्हाला मागे हटणार नाही हा शब्द देतो भारत माता की भारत माता की भारत माता की संविधान संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुण्यस्थ गायला देवींचा एक लव्यांचा शिवाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा मुला साहेब आंबेडकरांचा सांगतो जय धेरा